Bigg Boss Marathi season five आपल्या धमाकेदार अंदाजात पुन्हा सुरू झाला आहे. या सीझनची उत्सुकता वाढवली ती म्हणजे रितेश देशमुखच्या सरप्रायझिंग होस्टिंग अनाउन्समेंटने. सीझनला सुरुवात तर झाली, पण बिग बॉस मराठी सीझन फाय मधले स्पर्धक कोण आहेत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेत्री वर्षा उसगावकर त्यांच्या स्टार पॉवर घराघरात आणण्यासाठी सज्ज आहेत. ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण सारख्या हिट मालिकेतील ब्रेकआउट स्टार निखिल दामले, सगळीकडे खळबळ माजवणारी Malvani content creator Konkan hearted girl म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर सुद्धा या सीझनमध्ये आपल्याला दिसणार आहे. मराठी विनोदाचा बादशहा गंगूबाई नॉन मॅट्रिक तसेच सध्या चर्चेत असलेला महाराष्ट्राची हास्य जत्रेमधील प्रसिद्ध विनोदी कलाकार पंढरीनाथ म्हणजेच पॅडी कांबळे सुद्धा या सीझनमध्ये आहेत. कलर्स मराठीवरील जीव माझा गुंतला सिरियलमधून समोर आलेला फ्रेश फेस म्हणजे अभिनेत्री योगिता चव्हाण. भाग्य दिले तू मला सारख्या हिट सिरियलने चर्चेत असलेली नवोदित अभिनेत्री जान्हवी किल्लेकर ही सुद्धा या सीझनमध्ये आहे. तुम्ही विसरू शकत नाही असं मनावर राज्य करणाऱ्या सुरांसह या सीझनमध्ये आलाय पहिला इंडियन आयडल विजेता अभिजित सावंत. राजकीय मतांसाठी प्रसिद्ध रियालिटी टीव्ही स्टार आणि छोटा पुढारी म्हणून ओळखला जाणारा घनश्याम दरवडे हा सुद्धा या सीझनमध्ये आहे. मॉडेल, अभिनेत्री, योगाप्रेमी आणि सोशल मीडियावर तुफान चर्चेत असलेली इरिना रुडाकोवा सुद्धा या सीझनमध्ये आपल्याला दिसणार आहे. साऊथ सिनेमातील अभिनेत्री, बिग बॉस चौदा आणि खतरो के खिलाडी अकरा मधील स्पर्धक निकी तांबोळी सुद्धा या सीझनमध्ये आहे. फिटनेस गुरु आणि मराठी टीव्ही अभिनेता वैभव चव्हाण सुद्धा या सीझनमध्ये आहे. स्प्लिट्सविला एक्स फाय मधील सोशल मीडिया स्टार, त्याच्या जबरदस्त फोटोज आणि व्हिडिओजसाठी ओळखला जाणारा अरबाज पटेल हा सुद्धा या सीझनमध्ये आहे. आर्या जाधव, जिला क्यूके म्हणून देखील ओळखले जाते, ती एम टी व्ही हसलमधील रॅपर बिग बॉसच्या घरात बीट्स आणणार असं दिसू लागलंय. लोकसंगीताला आधुनिक पद्धतीने जोडणारे कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील यांचा सुद्धा या सीझनमध्ये सहभाग आहे. धनंजय पोवार हे कोल्हापूरचे व्लॉगर त्यांच्या कौटुंबिक आणि कॉमेडी कॉन्टेंटसाठी प्रसिद्ध आहेत. सूरज चव्हाण हा ग्रामीण महाराष्ट्रीयन व्लॉगर त्याच्या आनंदी आणि सोशल मीडिया ॲक्टिंगसाठी ओळखला जातो, त्याचा सुद्धा या सीझनमध्ये सहभाग असणार आहे. हे सगळे स्पर्धक हा सीझन गाजवणार की प्रेक्षकांना निराश करणार, तुम्हाला काय वाटतं? यातला तुमचा फेवरेट कोण? आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी फॉलो करा jabari khabari.